नदाफ पिंजारे समाजाला सहकार्य करू, आमदार राजू कागे. नदाफ पिंजारे संघ कागवाड तालुका नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा. कागवाड तालुका नदाफ पिंजारे समाजाला सरकारी योजनेमधून सहकार्य करू असं आश्वासन आमदार राजू कागे यांनी दिलं. कर्नाटक राज्य नदाफ पिंजारे संघ कागवाड तालुका नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण व सत्कार समारंभ उगार खुर्द येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी निगम अध्यक्ष आमदार राजू कागे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
यावेळी जिल्हाध्यक्ष नजीर नदाफ, अप्पालाल नदाफ, रेहमान नदाफ, मुदस्स नदाफ, रसूल नदाफ, इसाक नदाफ, जाकीर घालवाडे, मुफ्ती नदाफ, मौलाना सईद नदाफ, बादशाह जमादार उपस्थित होते. याप्रसंगी कर्नाटक राज्य नदाफ पिंजारे कागवाड तालुका अध्यक्ष म्हणून जाकीर घालवाडे, उपाध्यक्ष इलाई नदाफ, असलम नदाफ, गुडूसाब नदाफ यांची निवड करण्यात आली. तसेच पदाधिकारी, जिल्हा सदस्य, महिला व पुरुष सदस्यांची निवड करण्यात आली. त्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. उगार खुर्द नगर परिषदेच्या नूतन नगराध्यक्ष नदाफ समाजाचे फातिमा नदाफ यांचे समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच नूतन उपाध्यक्ष निवड झालेले सतीश जगताप यांच्यासह इतर मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी गौस नदाफ, अकबर नदाफ, सलीम नदाफ, अल्लाबक्ष नदाफ, जब्बर नदाफ, बशीर घालवाडे आदी समाजाचे कार्यकर्ते, महिला उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.